नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये कधी असा टप्पा येतो की आपण खूप प्रयत्न करत असतो, धडपड करतो, चिंता करतो, पण तरीही काही गोष्टी हातात येत नाहीत, काही संधी मिळत नाहीत. अशा वेळेला मनामध्ये चिंता आणि अस्थिरता वाढत जाते. मग अचानक मनामध्ये विचार येतो किंवा एखादा व्यक्ती आपल्याला सल्ला देतो की आता सगळे काही स्वामींवर सोडून द्यावे, ते सगळे ठीक करतील. अनेक भक्तांना अनुभव आहेत की ज्या क्षणी त्यांनी स्वामींवर विश्वास ठेवून गोष्टी सोपवल्या, तिथून परिस्थिती नक्कीच बदलायला लागली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींवर सोडले की गोष्टी खरंच कशा सुटतात आणि विश्वास ठेवल्यावर काय बदलते. जेव्हा आपण स्वामींवर गोष्टी सोडतो तेव्हा आपण धडपड कमी करून विश्वास जास्त ठेवायला लागतो. जोपर्यंत आपण मीच करणार, मला सगळे सांभाळायचे आहे या भावात अडकलेले असतो, तोपर्यंत मनाचा ताण वाढत जातो. ताण वाढला की विचार चुकीचे होतात, निर्णय गोंधळून जातात आणि परिस्थिती अजूनच बिघडते. मग ज्या क्षणी आपण स्वामीचरणी समर्पण करतो आणि सर्व काही स्वामींवर सोपवून देतो, आता पुढचे सर्व त्यांनीच बघावे, त्या क्षणी मनातील तणाव कमी होतो. जेव्हा मन शांत होते तेव्हा विचार स्पष्ट होतात आणि योग्य निर्णय घेता येतो. आपण आपली धडपड कमी करून स्वामींवर विश्वास जास्त ठेवू लागतो तेव्हा हा विश्वासच मन शांत करतो आणि शांत मन योग्य मार्ग दाखवते. जेव्हा आपण स्वामींवर सर्व काही सोडतो तेव्हा गोष्टी आपोआप सुटतात, कारण स्वामी आपल्यासाठी योग्य वेळ आणि योग्य मार्ग निवडतात. आपण अनेक वेळेला उतावळे होतो. आपल्याला लगेच परिणाम हवा असतो, त्वरित उत्तर हवे असते. पण स्वामींचा मार्ग असा नसतो. त्यांना आपली खरी गरज माहिती असते आणि आपल्या जीवनाचे मोठे चित्र दिसत असते. आपण जे मागतो ते कधीकधी योग्य नसते. तेव्हा स्वामी आपल्यासाठी काय चांगले आहे ते निवडतात. आपण वाट पाहतो आणि वाटते की उशीर होत आहे, पण नंतर समजते की तो उशीर नव्हता, तर ती स्वामींची योग्य वेळ होती. स्वामींवर सोडले म्हणजे हार मानणे नसते, तर त्यांच्यावर विश्वास ठेवून योग्य वेळेची वाट पाहणे असते. स्वामींवर सर्व गोष्टी सोडणे म्हणजे आपला मीपणा सोडणे आहे. आपल्या आयुष्यातील अनेक समस्या आपल्या मीपणामुळे निर्माण होतात. मी करतो, मी ठरवतो, माझ्या मनाप्रमाणे झाले पाहिजे, हा अहंकार आपल्याला कठीण बनवतो. आपण ताण, हट्ट यामध्ये अडकून राहतो. पण जेव्हा आपण असे म्हणतो की स्वामी, मी जितके शक्य होते तितके केले, आता पुढचे तुम्ही पाहावे, तेव्हा हा मीपणा कमी होतो. आपण हट्ट सोडतो आणि विश्वास धरतो. हा बदल खूप महत्त्वाचा असतो, कारण मीपणा बाजूला झाला की स्वामींच्या कृपेला जागा मिळते. मग विचार जास्त स्थिर होतात, निर्णय योग्य होतात आणि परिस्थिती हळूहळू सुधारायला लागते. म्हणूनच सर्व काही स्वामींवर सोडणे म्हणजे आपला अहंकार बाजूला करून योग्य हातामध्ये गोष्ट सोपवणे आहे. जेव्हा आपण स्वामींवर विश्वास ठेवतो, सर्व गोष्टी त्यांच्यावर सोपवतो, तेव्हा ते फक्त परिस्थिती सुधारत नाहीत, तर ते आपल्यालाही सुधारतात. आपण फक्त बाहेरच्या समस्यांकडे पाहतो, नोकरी, पैसा, नाती, परिस्थिती. पण प्रत्यक्षात समस्या अनेकदा बाहेर नसते, ती आत असते. आपल्या स्वभावात, रागात, आपल्या आचरणात, आपल्या उतावळेपणात, आपल्या भीतीमध्ये ही समस्या असते.
पण जेव्हा आपण सर्व काही स्वामींवर सोपवतो तेव्हा ते आपल्याला बदलतात. ते संयम देतात, धीर देतात, आपल्याला समज देतात, योग्य दृष्टिकोन देतात. आपल्या आतमध्ये बदल झाला की बाहेरचे जीवन आपोआप सुधारते. स्वामी आपल्याला चुकीच्या गोष्टींपासून दूर करतात आणि योग्य मार्गाकडे नेतात. काही वेळा परिस्थिती तशीच राहते, पण तिच्याशी लढण्याची ताकद निर्माण होते. म्हणूनच स्वामींवर गोष्टी सोडल्या की आपल्यामध्ये अनेक सुंदर बदल घडून येतात. जेव्हा आपण सर्व काही स्वामींवर सोडतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये योग्य त्या गोष्टींसाठी योग जुळून येतात. काही वेळा असे होते की आपल्याला हवा असलेला माणूस योग्य वेळेला भेटतो, अचानक एखादी संधी मिळते, अडकलेले काम अचानक मार्गी लागते किंवा अगदी योग्य शब्द, योग्य मार्गदर्शन कुणाकडून तरी मिळते. हे योगायोग नसतात, तर ही स्वामींची योजना असते. आपण स्वामींवर सोडतो म्हणजे आपण त्यांच्या व्यवस्थेवर विश्वास ठेवतो आणि मग परिस्थिती अशी फिरते की गोष्टी योग्य प्रकारे जुळू लागतात. जेव्हा आपण गोष्टी स्वामींवर सोडतो तेव्हा ते फक्त समस्या कमी करत नाहीत, तर आपल्या जीवनामध्ये गोष्टी योग्य रीतीने घडवायला लागतात. आपण घाई करतो, ताण घेतो, कधी चुकीची दिशा पकडतो, पण स्वामींच्या हवाली केले की परिस्थिती शांतपणे आकार घेऊ लागते. जे आपण स्वतः करू शकत नाही ते स्वामी आपल्या पद्धतीने जमवून आणतात. कधी ते थेट मदत करतात, कधी संकेत देतात, कधी योग्य विचार मनात आणतात. कधी गोष्टी लगेच घडत नाहीत, पण नंतर लक्षात येते की जे घडले ते आपल्या भल्यासाठीच होते. कधी काही गोष्टी न घडणेही आपल्या भल्याचे कसे असते हेही स्वामी वेळेवर समजावून देतात. आपण फक्त प्रयत्न करत राहावे आणि परिणाम स्वामींवर सोडावा. स्वामींवर सर्व काही सोडणे म्हणजे आपण काहीही न करणे असे नसते, तर आपण प्रयत्न करत राहावे, पण परिणाम मात्र स्वामींच्या स्वाधीन करावा. म्हणूनच जेव्हा आपण शांतपणे स्वामीचरणी समर्पण करतो की स्वामी आता तुम्हीच पहा, तेव्हा ते आपल्याला सुरक्षितपणे योग्य दिशेकडे नेतात. स्वामींवर सोपवले की मनात एक भावना कायम राहते की मी एकटा नाही. ही भावना आपल्याला खूप शक्ती देते. भीती कमी होते, अस्वस्थता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. स्वामींच्या या आधारामुळे गोष्टी सोप्या वाटू लागतात आणि पुढचा मार्ग सहज पार करता येतो. स्वामींवर सोडले की गोष्टी सुटतात, कारण आपण ताण सोडतो आणि स्वामींवर विश्वास ठेवतो. स्वामी योग्य वेळ आणि योग्य मार्ग निवडतात, अहंकार कमी करतात, आपल्यामध्ये आतून बदल घडवतात, योग्य लोक, योग्य संधी आणि योग्य दिशा आपल्याला देतात. आणि सर्वात महत्त्वाचे की आपण स्वामींच्या संरक्षणामध्ये राहतो. म्हणूनच जेव्हा काहीच कळत नाही, मन गोंधळलेले असते, वाट बंद झाली असे वाटत असेल, तेव्हा आपल्या परीने प्रयत्न करत राहावे, पण बाकी सर्व काही स्वामींवर सोडावे. ही भावना मनात ठेवली की मार्ग स्वतः तयार होतो आणि स्वामींची कृपा आपल्याला हळूहळू जाणवू लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतले की जेव्हा आपण सर्व काही स्वामींवर सोडतो तेव्हा गोष्टी आपोआप कशा सुटतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.